इथले प्रसिद्ध भाजणीचे वडे. ह्या डिश ज्या आहेत त्या खूप रेअरली मिळतात कोकणामध्ये. ऑथेंटिक गोष्टी या मला असं वाटतं की जास्तीत जास्त ठिकाणी मिळाल्या पाहिजेत, पण खूप कमी ठिकाणी मिळतात.
आदित्य साहेबांचं पोट ऑलमोस्ट भरलेलं आहे असं ते म्हणतात. आता बघूया पुढे काय काय खातायत ते.
मी आत्तापर्यंत तिखटपासून अति तिखटपासून एकदम कमी तिखट अशा सगळ्या प्रकारच्या मिसळ खाल्लेल्या आहेत. स्पंज कसा असतो स्पंज, तसं हे सॉफ्ट आहे.
नमस्कार मंडळी, मी आर जे ऋषी Marathi टुरिस्टच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सध्या मी कुठे आहे माहिती आहे का? हा मागे जो दिसतोय तो आहे भंडारपुळेचा समुद्र किनारा आणि आपण निघालेलो आहोत श्री क्षेत्र गणपतीपुळे या ठिकाणी. काही दिवसांपूर्वी आपण Instagramवर विचारलं होतं की गणपतीपुळेतले फेमस फूड स्पॉट्स जे असतील, प्रसिद्ध हॉटेल्स जे असतील, म्हणजे स्ट्रीट फूड किंवा याच्याशी रिलेटेड, काय म्हणतात आपण, स्नॅक्सशी रिलेटेड, त्याबद्दल नक्की मेसेज करा, आम्हाला रिकमेंडेशन सेंड करा, आम्ही त्या ठिकाणी भेट देऊ. आणि फायनली आज वेळ होता, थोडा वेळ, आदित्य सुद्धा माझ्याबरोबर आहे, तो गाडीत आहे. सो आता आम्ही निघालेलो आहोत गणपतीपुळेला. प्रचंड वारा आहे, प्रचंड वारा, कारण का पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि म्हणजे एवढा वारा आता इथे मला जाणवतोय ना, असं मस्त फ्रेश सुद्धा वाटतंय. सो या वातावरणात मस्तपैकी फूड टूर आपण करणार आहे. So let's go. तर मित्रांनो, आपण आपल्या पहिल्या स्पॉटजवळ आलेलो आहोत, जो आहे भाऊ जोशी भोजनालय, शुद्ध शाकाहारी असं लिहिलेलं आहे. सो चला आता बघूया. मंदिरापासून एकदम जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सो तुम्ही पार्किंग करून सुद्धा इथे पुढेपर्यंत येऊ शकता.
मगाशी काय झालं, रेकॉर्डिंग ऑन केलं पण आम्हाला समजलंच नाही की रेकॉर्डिंग सुरू आहे की नाही. सो मी ऑलरेडी दोन कोथिंबीर वडे इथल्या खाल्लेले आहेत. गणपतीपुळेमधलं हे प्रसिद्ध भाऊ जोशी भोजनालय, तुम्ही पहिल्या क्रमांकाचं रेकमेंडेशन आपलं होतं. इथे आपण ऑर्डर केलेली आहे कोथिंबीर वडी. प्लेटमध्ये चार कोथिंबीर वडी आहेत आणि त्यांची किंमत आहे पन्नास रुपये टोटल प्लेटची. सो ह्याच्या टेस्टबद्दल जर सांगायचं झालं तर कोथिंबीर वडी बाहेरून कुरकुरीत आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. दुसरी गोष्ट मेन म्हणजे फार तिखट नाही आहे आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे ती जी कोथिंबीरची चव असते ना ती यामध्ये लागते. पण असं काही वेगळे पण ह्याच्यामध्ये नाही आहे. आपण नॉर्मली घरात जशी करतो कोथिंबीर वडी तशीच याची टेस्ट आहे. सो इथे आल्यावर तुम्ही हे ट्राय करू शकता. चव मी म्हणेन की ओके ओके चव आहे, जशी आपली घरामध्ये असते. आणि आपली दुसरी डिश आहे ती म्हणजे इथले प्रसिद्ध भाजणीचे वडे. खरं तर याच्यासाठी आपण इथे आलो होतो. ही डिश तुम्हाला इथे आल्यावर थोडीशी आधी सांगावी लागते because ते एकदम फ्रेश बनवून देतात.
भाजणीचे वडे जर म्हणाल तर एकदम गरम आहेत, चटणी थोडीशी गोडसर आहे आणि याची चव आहे ना तिखट आहे थोडीशी. प्लस तुम्ही दिवाळीमध्ये चकली जी आपण खातो त्या काइंड ऑफ ह्याची टेस्ट लागते. सो ओव्हरऑल ह्याचा रिव्ह्यू द्यायचा झाला तर मी म्हणेन की ही डिश आउटस्टँडिंग आहे, आउटस्टँडिंग डिश आहे, अप्रतिम चव आहे. सो गणपतीपुळेला आलात भाऊ जोशी भोजनालयमध्ये भाजणीचे वडे आवर्जून ट्राय करा, कारण काही ह्या डिश ज्या आहेत त्या खूप रेअरली मिळतात कोकणामध्ये. ऑथेंटिक गोष्टी या मला असं वाटतं की जास्तीत जास्त ठिकाणी मिळाल्या पाहिजेत, पण खूप कमी ठिकाणी मिळतात. सो या ठिकाणी आलात गणपतीपुळेला आल्यावर हे भाजणीचे वडे नक्की ट्राय करा.
तर आता आदित्य साहेबांचं पोट ऑलमोस्ट भरलेलं आहे असं ते म्हणतात. आता बघूया पुढे काय काय खातायत ते. सो चला आता आपला नेक्स्ट स्पॉट जो असणार आहे तो इथून थोडासा एक दोन तीन किलोमीटरवर आहे. मिसळ खायला आपण जातोय. कुठल्याही फूड टूरला आलो आणि मिसळ नाही खाल्ली असं आजपर्यंत झालेलं नाही. सो आज पण होणार नाही शंभर टक्के. सो चला आता जाऊया मिसळ खायला. आणि तोपर्यंत व्हिडिओ आवडत असेल तर तुम्हाला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.
मालगुंडमधील हे हॉटेल समाधान आणि सगळ्यात जास्त मेसेजेस या मिसळचे आले होते. म्हणजे असं जर मला कोणी विचारलं की आत्तापर्यंत सगळ्यात जास्त कौतुक कुठल्या मिसळचं ऐकलंयस, तर मी ते या मिसळचं ऐकलेलं आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा काय करूया आपण, लिंबू पिळून घेऊया. मिसळसोबत यांनी एक रस्सा वाटी दिलेली ऑलरेडी, दोन पाव आहेत आणि मिसळची किंमत आहे साठ रुपये. हिरवा वाटाण्याची उसळ आहे, बटाट्याची भाजी दिसते थोडी आणि फरसाण, शेव, कांदा, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. सो चला ती पहिल्यांदा एक काम करूया, नुसती मिसळ खाऊन बघूया. आहा, मिसळ जर तुम्हाला अशी मीडियम स्पायसी टाईप आवडत असेल ना तर ही मिसळ खूप भारी आहे. मेन म्हणजे तिखटपणा फार नाही आहे. सो लहान मुलांपासून मोठ्या माणसांपासून सगळीजणं अगदी इझिली ही मिसळ खाऊ शकतील. म्हणजे मी आत्तापर्यंत तिखटपासून अति तिखटपासून एकदम कमी तिखट अशा सगळ्या प्रकारच्या मिसळ खाल्लेल्या आहेत. त्या सगळ्याचा मध्य जर काढायचा झाला तर तुम्ही ते ह्या मिसळला म्हणू शकता.
अप्रतिम चव आहे मिसळची, अतिशय सुंदर चव आहे. मिसळची किंमत आहे साठ रुपये. सो कधी जर मालगुंडला येणं झालं तर हॉटेल समाधानची मिसळ जी आहे ती नक्की ट्राय करा.
आता मिसळ खाऊन झालेली आहे आणि आपला तिसरा स्पॉट जो आहे तो सुद्धा मालगुंडमधलाच आहे. ॲक्च्युली ही मिसळ ऑलरेडी मी कव्हर केली होती आता आपण ज्या ठिकाणी चाललोय तिथली, आणि तिथलं पॅटीससुद्धा फेमस आहे. सो आपला तिसरा स्पॉट जो आहे तो आहे हॉटेल वैभव मालगुंडमधलं.
तर हे आपलं तिसरं ठिकाण हॉटेल वैभव जे आहे मालगुंडमध्ये. आणि इथे आल्यावर आहे ना एक विंटेज वाईब तुम्हाला जाणवेल, म्हणजे कोकणातलं एक जुनं घर कसं असतं तसा इथला फील आहे. आणि आपण इथे ऑर्डर केलेलं आहे पॅटीस. पॅटीसची किंमत आहे पंचवीस रुपये, ज्यामध्ये हे एक पॅटीस आहे. साईजला खूप मोठं आहे हे, म्हणजे नॉर्मल जे आपण पॅटीस बघतो त्याच्या दीडपट आहे असं मी म्हणेन. आणि ही आहे खोबऱ्याची आणि लसूणाची चटणी आणि ही आहे दही चटणी. सो आपण एक काम करूया, एक हातानेच खाऊया. पहिल्यांदा दही चटणीसोबत पहिल्यांदा खाऊया. स्पंज कसा असतो स्पंज, तसं हे सॉफ्ट आहे. आतमध्ये आपली बटाटेवड्याची भाजी असते ना, त्या काइंड ऑफ बटाट्याची भाजी केलेली आहे आणि व्यवस्थित तळलेलं आहे. मेन म्हणजे एकदम गरम आहे, बाहेरून खुसखुशीत, आतून परफेक्ट स्पंज सारखं असं मऊ आहे. अगदी इथून आता मी तुम्हाला तोडून जरी दाखवलं, ह्याच्यामध्ये भाजी तुम्ही बघू शकता, भरभरून भाजी आहे याच्यामध्ये. आणि बटाट्याची भाजीची जी चव आहे आतमधली ती एकदम अशी कमी तिखट असते ना तशी आहे, सो that की ती बटाट्याची चव अशी जाणवते प्युअर एकदम. सो पंचवीस रुपये या पॅटीसची किंमत आहे. मालगुंडला आलात तर हे पॅटीस नक्की ट्राय करा.
तर मित्रांनो, आपली ही फूड टूर इथेच संपते आहे आणि आता आपण निघालेलो आहोत घरी. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट फूड टूर कोणती असणार आहे ती सुद्धा लवकरात लवकर आपल्या Instagram पेजवर मी कळवेनच. Instagram पेजला सुद्धा फॉलो करा.